प्रत्येकाशी चांगलंच वागून तुम्ही स्वतःचं खूप मोठं नुकसान करताय आणि तुम्हाला वेळीच सावध व्हायला हवं. आपल्याला लहानपणीपासून सांगितलेलं असतं की प्रत्येकाशी चांगलंच वागलं पाहिजे, पण या चांगलं वागल्याने तुम्ही तुमच्या नकळत तुमचे हे चार नुकसान करत आहात. जेव्हा तुम्हाला हे चार नुकसान कळतील तेव्हा तुम्ही नेमकं चुकताय तरी कुठे आणि नेमकं कोणत्या लोकांसोबत तुम्हाला चांगलं वागायचं याविषयी स्पष्टता मिळालेली असेल. आणि या व्हिडिओमधून मी याविषयीच बोलणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, तुम्हाला लोक लुबाडतात. जेव्हा लोकांना कळतं की तुमच्यावर सहजपणे अवलंबून राहिल्या जाऊ शकतं आणि याच्या मोबदल्यात त्यांना तुम्हाला काहीच द्यायची गरज नाहीये, तेव्हा अशीच स्वार्थी लोक तुमच्या आयुष्यात एकामागून एक येऊ लागतील. कुणीच एक व्यक्ती म्हणून तुमच्याकडे पाहणार नाही. सगळे फक्त गरजेच्या वेळीच तुम्हाला आठवण करतील आणि मग विसरून जातील. तुम्ही एक सोयीची गोष्ट बनून जाता, पण तुम्हाला मात्र कुणीच प्राधान्य देणारं नसतं. त्यासाठी नेहमी लक्षात असू द्या की इतरांना गरजेपेक्षा जास्त देणं म्हणजे तुमच्या वेळेची, शक्तीची आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या भावनांचीच काहीच किंमत न करणं असं होतं. लोक तुमची तेव्हाच किंमत करतील जेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःची किंमत कराल. नंबर 2, स्वतःच्याच गरजांकडे दुर्लक्ष. इतरांचा विचार करून त्यांना हव्या त्या गोष्टी देता देता तुम्ही एका सर्वात महत्त्वाच्याच व्यक्तीकडे दुर्लक्ष करता आणि ती महत्त्वाची व्यक्ती म्हणजे स्वतः तुम्ही. इतरांच्या आधी स्वतःचा विचार करणं हा विचार देखील तुम्हाला एका गुन्ह्यासारखा वाटतो, पण हीच खूप मोठी चूक तुमच्याकडून होते. जर तुम्ही स्वतःचीच काळजी घेणार नसाल तर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांसाठी सक्षमपणे उभे राहू शकणार नाही. खरं तर स्वतःकडे दुर्लक्ष करून इतरांची सेवा ही चांगली गोष्ट नाहीये. असं करून तुम्ही स्वतःलाच उद्ध्वस्त करत आहात. त्यामुळे आधी स्वतःच्या काय गरजा आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायला सुरू करा. नंबर 3, नातं टिकून राहावं म्हणून हो म्हणता. जेव्हा एक व्यक्ती तुमच्याकडून एखादं काम करवून घेण्यासाठी तुमच्याकडे येते तेव्हा तुमचं अंतर्मन ओरडून ती गोष्ट करण्यास नकार देत असतं, तरी तुम्ही ती गोष्ट करण्यासाठी होकार देता.
कारण तुम्हाला समोरच्याचं मन दुखवायचं नसतं. पण तुमच्या नकळत तुमच्या आत एक प्रकारची चीड वाढत असते. तुमच्या प्रेमळ स्वभावामुळे ती चीड बाहेर देखील येऊ शकत नाही. मग तिचा परिणाम तुमच्या मानसिकतेवर होऊ लागतो. त्यापेक्षा यापुढे जेव्हा कधी तुम्हाला एखाद्याने काही करण्यास सांगितलेलं असेल तेव्हा आधी तुमच्या मनात काय वाटतं ते विचारा, मग उत्तर द्या. त्याचसोबत हा देखील प्रश्न विचारा की हीच गोष्ट मागण्यासाठी जर मी या व्यक्तीकडे गेलो असतो तर ह्या व्यक्तीने माझ्यासाठी तसं केलं असतं का? या एका प्रश्नानेच तुमचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. नंबर 4, लोकांच्या प्रेमाविषयी गैरसमज. तुमची फक्त एकच इच्छा असते आणि ती म्हणजे प्रत्येकाने तुमच्यावर प्रेम करावं. इतरांची चांगली वर्तणूक मिळावी म्हणून तुमचा चांगुलपणा हीच एकमेव गोष्ट तुमच्याकडे असते आणि तीच तुम्ही वापरता. तुम्हाला वाटतं की जी लोकं त्यांचं काम साधण्यासाठी तुमच्याकडे येतात ती लोकं तुमच्यावर प्रेमच करत आहेत, पण हाच तुमचा गैरसमज असतो. ती फक्त त्यांचं काम साधण्यासाठी तुमच्याकडे येत असतात. लक्षात असू द्या की लोकांचं प्रेम मिळवण्याआधी स्वतःचं प्रेम मिळवणं खूप गरजेचं असतं आणि जो व्यक्ती स्वतःवर प्रेम करतो तो इतरांकडून स्वतःचा गैरवापर होऊ देणार नाही. तो नेहमी स्वतःची काळजी घेईल. त्यामुळे स्वतःचा आनंद कोणत्या गोष्टीत आहे त्या गोष्टी शोधा आणि स्वतःला सुखी कसं बनवता येईल यासाठीच प्रयत्न करा. धन्यवाद मित्र हो.